नमस्कार, मी डॉक्टर अमोल कदम. मी राहणारा ठाण्याचा. ठाण्याचे खूप सारे शोरूम बघितल्यानंतर माझ्या बहिणीने मला वेद मोटरचा रेफरन्स दिला आणि मी इकडे आल्यानंतर जो मला प्रत्यक्ष अनुभव आला तो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्रथमतः मी ज्यावेळी इकडे आलो त्यावेळी असं वाटलं की ठाण्यातली एखादी व्यक्ती कळव्यात येऊन शोरूममध्ये परचेस करणं हे थोडंसं ऑड होतं पहिल्यांदा. पण इकडे आल्यानंतर जो मला माहोल भेटला, जे वातावरण भेटलं आणि ओनरचं आपल्या प्रतीचं जे प्रेम दिसलं किंवा रिलेशन वाटलं, ह्या गोष्टींवर मी प्रभावित होऊन लगेचच गाडी घेण्याचा निर्णय घेतला. कारण मी गाडी घेण्यासाठी जवळपास आठवडाभर ह्या शोरूममधून त्या शोरूममध्ये जात होतो, परंतु प्रॉपर पद्धतीने कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन किंवा सर्व्हिस न भेटल्यामुळे कदाचित मी इकडे आकर्षित झालो आणि त्याच्यामुळेच आज मी या शोरूममध्ये येऊन, वेद मोटर्समध्ये येऊन ही ॲक्टिवा गाडी बुक केली. त्यांनी बऱ्याच आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या स्कूटरचा डिटेलमध्ये सखोल स्टडी सांगितला. त्याच्यानंतर मला जी माझ्या प्रोफेशनसाठी किंवा मला जी आवड आवडणारी होती त्या पद्धतीने मी गाडी चॉईस केली. पण त्यांचा डिटेल स्टडी पाहून आम्हाला हे वाटलं की आमच्या गाड्यांची पुढची केअरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि हा विश्वास त्यांनी आम्हाला दाखवला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि गाडीला देणाऱ्या सर्व्हिसेसमध्ये पुढच्या सर्व्हिसेस फार इम्पॉर्टंट असतात, त्यासुद्धा सर्व्हिस त्यांनी देण्याची आम्हाला ऑलरेडी त्याच्यामध्ये फ्रीमध्ये बऱ्याच साऱ्या सर्व्हिस त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर माझी तुम्हाला सर्वांना एकच विनंती असेल की जर तुम्हाला पण फ्री सर्व्हिस आणि बाकीच्या पुढच्या फॅसिलिटीज आपल्या गाडीच्या post buying your any type of two wheelers, तर तुम्हाला नक्कीच वेद मोटर्सचा पर्याय निवडावा लागेल. कारण खूप छान फॅसिलिटीज आपल्याला बाईंग आफ्टर बाईंग ज्या आपल्याला मिळायला पाहिजेत, जो आपल्या एका ग्राहकाचा हक्क आहे तो आपल्याला नक्कीच इकडे मिळू शकतो. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा पाटणे साहेबांचा आभार मानतो आणि अशाच प्रकारची सर्व्हिस आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. Thank you
Thank you doctor साहेब. अ, तुम्ही जे आता आम्हाला फीडबॅक दिला, हा फीडबॅक आमच्या वेद मोटर या कंपनीसाठी अ, अप्रतिम आणि क्षितिजा पलीकडच्याही पेक्षा ते जे एक वातावरण असतं ते तुम्ही निर्माण केलं आणि तुमचा फीडबॅक आमच्या हृदयापर्यंत पोहोचला. आणि अशी सर्व्हिस तुमच्या तुम्हाला जशी दिले तशी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अशाच पद्धतीनं आम्ही प्रत्येक व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना चांगली सर्व्हिस देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि हा तुमचा फीडबॅक आमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. भगवंतांनीच आम्हाला आशीर्वाद दिल्याप्रमाणे तुम्ही तसं आम्हाला फीडबॅक दिलाय. Thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you.
thank you thank you sir.